तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jintur शहरात चाकूने खुपसून एकाचा खून. जिंतूर शहरातील साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरात पैसे देण्या घेण्याच्या कारणावरून झालेल्या फ्री स्टाईल हाणामारीत एका छत्तीस वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवार चौदा मे रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी मयताचे वडील सय्यद कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. शहरातील साठेनगर येथील छत्तीस वर्षीय संगनूर उर्फ छगन कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरात गेले. तिघांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली आणि शाब्दिक चकमक वाढत गेल्याने तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी यांनी अमजद कुरेशी यांनी सगनूर कुरेशी उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले आणि अलीम कुरेशी याने धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केला. यात सगनूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तबंबाळ अवस्थेत पडून असल्यामुळे त्याचा प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर जखमी सगनूर कुरेशी यास शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. काही क्षणातच रुग्णालयात परिसरात मोठा जमाव झाला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी वाढीव पोलीस कुमंकला पाचारण करण्यात आले. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंतादायक असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून परभणी येथे हलवण्यात आले, परंतु रस्त्यात तरुणाने प्राण सोडले. या प्रकरणी मैताचे वडील सय्यद कुरेशी याच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हाळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी घटनास्थळाला भेट दिली. दरम्यान मागील अकरा दिवसात शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या दोन घटना आणि दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. परभणी जिल्हा पोलीस शिपाई आणि चालक भरतीसाठी अकरा हजार नऊशे बासष्ट उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. या पाच हजारांपेक्षा जास्त उच्च शिक्षित उमेदवार आहेत. म्हणजेच शिक्षण आणि नोकरीचे समीकरण कसे बदलत जात आहे हे यावरून निदर्शनास येते. उच्च शिक्षित तरुण यांना नोकऱ्या मिळत नसल्यामुळे कोठेतरी भरती होऊन आपली व कुटुंबाच्या उपजीविकेची सोय लावतानाचे करुण चित्र पाहावयास मिळते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.